आहे का मनीष? या ठिकाणी आता आपण लगेच आपल्या ज्या आजच्या कार्यक्रमाचा मुख्य कार्यक्रम आहे, मोहोळ विधानसभेचे आपले नूतन दमदार आमदार माननीय राजाभाऊ खरे यांचा आपल्या उत्तर सोलापूर तालुक्याच्या वतीनं जो नागरिक सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे, या सत्काराचं सुरुवात मी आदरणीय काकासाहेबांना आणि स्टेजवर उपस्थित असलेल्या सर्व नेते मंडळींना विनंती करतो की माननीय आमदार राजाभाऊ खरे साहेब यांचा आपल्या तालुक्याच्या वतीनं भव्य असा नागरिक सत्कार या ठिकाणी करावा आणि तो त्यांनी आमदार साहेबांनी स्वीकारावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. आणि पुढील करण्यासाठी मनोजांना आपण स्टेजवरती यायचं.
वैभव, वैभव, वैभव. हो साहेब.
आताच हां, लाईट गेली, चालू आहे की रे लाईट? गेली काय? लाईट गेली, ठीक आहे. होय, बरं. आत्ताच या ठिकाणी आपण उत्तर सोलापूर तालुक्याच्या वतीनं आपले नेते आणि या जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय बळीराम काका साठे यांच्या शुभ हस्ते आपल्या मोहोळ विधानसभेचे नूतन नवनिर्वाचित आमदार माननीय राजाभाऊ खरे यांचा शाल, मानाचा फेटा आणि बुके घालून या ठिकाणी सत्कार आपण आता या ठिकाणी संपन्न केलेला आहे. तरी यानंतर मी विनंती करतो की आपले नरोडेवाडी गावचे मेजर यांना विनंती करतो की त्यांनी या आपल्या सत्कार समारंभाच्या निमित्तानं.
आजच्या सत्कार कार्यक्रमाच्या निमित्त उपस्थित असलेले माननीय आमदार साहेब काकासाहेब साठे साहेब, स्टेजवरील जितेंद्र बाबा साठे, सिलवंत साहेब आणि बापू पवार, स्टेजवरील सगळ्याला साहेबाचे आज तालुक्यामध्ये साहेबाचा सत्कार काकासाहेबाच्या हस्ते झाला आहे, संपन्न झालेला आहे. तरी काकासाहेबांनी तिकीट, साहेबाचं तिकीट एकदम साहेबाचं तिकीट रमेश कदमच्या मुलीला गेलेलं असताना आणि त्याचा घोळ अकलूजकरांनी घातलं होतं, ते साहेबांनी हे करून साहेबांनी एकदम मॅन ऑफ the match घेऊन काकांनी त्यांचं तिकीट परत आणले. त्या निमित्तानं आपण सगळ्या तालुक्याने मिळून आपण भरघोस मताने आमदार खरे साहेबांना निवडून दिलेलं आहे. तरी एवढंच विनंती आहे की सत्काराच्या निमित्ताने तालुक्यातील प्रत्येक विषय आम्ही काकासाहेबांना, आमदार साहेबांना सांगतो. तरी मेन विषय कसा आहे, तहसीलदारमध्ये सगळे लोकांची कामं होत नाहीत, कारण तहसीलदारच तिथं बसविलेलं आहे, गोरगरिबाची कामं करत नाहीत. फक्त जिथं आपली मोटरसायकल लावायला जागा नाही तसं त्याने मोठमोठ्या गाड्या, खडी मुरमाच्या गाड्या लावलेल्या आहेत. तरी तिथं त्याचा बंदोबस्त व्हायला पाहिजे. आणि तालुका पोलीस स्टेशनचा बिनकामाचं राहुल देशपांडे यांची पण साहेबाला सांगू बदली करण्याची विनंती आहे.
आणि साहेबांनी कुठले बी कामं आतापर्यंत साहेबांनी इलेक्शनच्या अगोदर साहेबांनी कमीत कमी 40-50 कोटीची कामं केल्यामुळं साहेबाचं नाव प्रसिद्ध झाल्यामुळे आणि त्यामुळे साहेबांनी काकासाहेबांना भेटून माननीय पवारसाहेबाला भेटून तिकीट आणले आणि तिकीट आणल्यानंतर आपण सगळे मिळून साहेबाला निवडून दिला आणि काकांनी त्याचा श्रेय घेऊन काकांनी पूर्ण मेहनतीने आपलं तालुका सांभाळलेला आहे. तरी येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, बाजार समिती असो, त्यामध्ये जास्तीत जास्त लक्ष घालून आपले उमेदवार निवडून आणावे, एवढं बोलून माझी.
धन्यवाद मेजर साहेब. आपण जी काही सूचना मांडलेल्या आहेत, तहसील असेल, पोलीस स्टेशन असेल, निश्चितपणानं हा विषय यापूर्वीच आमदार साहेबांच्या कानावरती गेलेला आहे आणि त्यावरती त्यांचं काम देखील चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चितप्रमाणे यामध्ये बदल दिसेल, यामध्ये काही शंका नाही. यानंतर मी विनंती करतो आपल्या उत्तर सोलापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस युवकचे अध्यक्ष माननीय शरद माने, शरद माने यांनी आपलं मनोगत व्यक्त करा.
मतदारसंघाचे नवनिर्वाचित आणि दमदार आमदार आदरणीय राजाभाऊ खरे त्यांच्या उपस्थित आमदार घडवण्यात सिंहाचा वाटा उचलला ते आदरणीय काका, आदरणीय आमदार राजाभाऊ खरे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले त्या निवडणुकीतील खरे निष्ठावंत, कारण परिस्थिती अशी होती की आपल्याकडे थांबायला त्यावेळी कोण तयार नव्हतं, परंतु त्याही काळात आपण काकांसोबत राहून आपण आपल्या तालुक्यातून मताधिक्य देण्यासाठी अतिशय संघर्षानं आपण प्रत्येक गावातून दिलेले सर्व सन्माननीय सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि सर्व प्रतिष्ठित नागरिक, आपण गेल्यावेळी यशवंत तात्याला निवडून दिलं, परंतु आपला पक्ष फुटल्यामुळं तात्याची भूमिका आणि आपली भूमिका ही वेगळी झाली. परंतु काकाने आपल्याला सांगितलं की आपल्याला राजाभाऊंनाच निवडून द्यावं लागेल. प्रत्येक गावात यशवंत तात्यांनी प्रेशर करण्याचं काम केलं, दबाव टाकण्याचं काम केलं, परंतु आपण सगळेजण काकांच्या आदेशाला आपण सगळेजण जागलात. विशेषतः आमच्या गावात भाऊ कवटाळीत आपण 3 वर्षापासून आमच्या विरोधकाला सहकार्य करण्याची भूमिका ठेवली. त्यांना विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराला सुद्धा तुम्ही अतिशय सढळ हातानं पैसे दिले. मी त्यांना स्वतः विनंती केली होती की भजनी मंडळाला की भाऊनी पंढरपुरातला हा माणूस आहे, तुमचा काही परिचय नसताना तुम्हाला एवढं मोठं पैसे दिलं, तुम्ही मताच्या रूपानं त्यांना परतफेड करणे हे तुमचं काम आहे. परंतु एक शब्दाने ऐकलं नाही भाऊ त्यांनी आणि उलट आमच्याच कार्यकर्त्याला त्या दिवशी मारहाण केली, मतं न होऊ देण्यासाठी प्रयत्न केला आणि त्यांनी मात्र बूथ ताब्यात घेणे, दबाव परंतु ही जनता ही निष्ठावंत आहे, काकांवरती प्रेम करणारे आहे, म्हणून प्रत्येक गावातून मताधिक्य हे आपण भाऊंना देऊन आपण एक चांगला माणूस विधानसभेत आपण पाठवलेला आहे. त्यामुळं प्रत्येक गावात जे काय अशी परिस्थिती संघर्षाची निर्माण झाली होती तिथं आपण सहकार्य करणं, आपल्या प्रेमाचे साथ देणं हे आम्हा सगळ्यांचं काम आहे. त्यामुळं कामाच्या माध्यमातून असू द्या, कोणत्याही कामाच्या माध्यमातून असू द्या, अतिशय चांगले आमदार म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. त्यामुळं आपण कोणीही चिंता करण्याची काय गरज नाही. त्यामुळं ज्यांनी ज्यांनी आपल्यासाठी सहकार्य केलं, मदतीची भूमिका ठेवली, त्यांची कधीच निराशा होणार नाही. कारण राजाभाऊंनी प्रत्येक वेळेस शासनाकडे नाही आलं तर स्वतः पैसे दिलेले आहेत प्रत्येक गावात. आमच्या गावात 2 बोर मारून दिले, विठ्ठल रुक्मिणीच्याला 1.5 लाख रुपये व निधी दिला, मागितलं तेवढं पैसे दिले, परंतु असे लोक त्यांच्या शब्दाला जागले नाहीत. परंतु आपण अतिशय निष्ठेचं फळ म्हणून आणि अतिशय काकांचा आदेश म्हणून आम्ही मताधिक्य देण्याची प्रत्येक गावागावातून भूमिका ठेवली. सगळ्यांनी आपलं हाडाचं पाणी केलं, परंतु यशवंत त्याला पराभूत करायचंच या ईर्ष्येतून आपण सगळे पेटलो होतो आणि एक चांगला माणूस विधानसभेत निवडून देण्याची आपण भूमिका प्रत्येकाने ठेवली होती. त्याबद्दल मी काकांच्या वतीनं, राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं मी सगळ्यांचं अतिशय अंतःकरणपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीनं शरदरावांनी बोलले की प्रत्येक गावामध्ये अशा पद्धतीची ईर्ष्या ही माझे म्हणजे जे विद्यमान आमदार होते त्यांनी पेटवली होती. तो काय त्यांच्या कवठाळे गावामध्येच झाला असा विषय नाही, तो गावडी दारफळमध्ये झाला, तो कळमनमध्ये झाला, परंतु जनतेनंच ठरवलं होतं की या आमदाराला गाडायचं आणि राजाभाऊंना निवडून आणायचं, त्यामुळं ते शक्य झालं. मी यानंतर विनंती करतो की माननीय भुजंगाबा लंबे हे देखील आपले मनोगत व्यक्त करू इच्छितात, त्यांनी करावं अशी मी त्यांना विनंती.
हॅलो, कळमणचे माजी सरपंच, 20 वर्षे गाजविलं कळमण, स्वतःही 20 वर्ष होतो आणि मिळाला मी कारणीभूत. आधी पहिल्यांदा मी काकाला विचारा, पहिल्यांदा ह्याचं खरे साहेबांचं नाव मी सुचवलं, पहिल्यांदा मी सुचवलं होतं. आणि ज्या दिवशी सभा होती कळमणला, आदल्या दिवशी चेअरमन साहेबांसमोर सांगितलं, खरे साहेब 30 ते 35 हजार मतात निवडून येणार. विचारा चेअरमन साहेबा, आधी सांगितलं होतं 30 ते 35 हजार, त्या ताईला सांगितलं होतं 70,000 तू येणार, पण 2-3 तालुक्यात तुझं टेकलं होतं म्हणलं. उत्तर सोलापूर, मोहोळ आणि मंगळवेढा ह्या 3 तालुक्यात तिला निवडून आणलं. बाकी ती सोलापूरची 40,000चा लीड तोडून निवडून निवडून आणलं होतं. आणि खरे साहेब एवढं काय करा, विमा कंपनीचे पैसे आपल्याला आलेलं 2,000 कोटी आलेलं पैसे उस्मानाबादला गेले, तेवढे पैसे विमा शेतकऱ्याचे मिळवून द्या, एवढंच माझी विनंती, बाकी काय नाही, तेवढं करा तेवढं.
धन्यवाद आबा. खरोखर अतिशय जिव्हाळ्याचा विषय. इथं उपस्थित असलेल्या बऱ्याच लोकांच्या मनात हा विषय होता की कालपासून आमदारसाहेब उस्मानाबाद जिल्ह्यातील पीक विम्याचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यात पडलेले आहेत आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याचे काही बार्शी आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील विम्याचे पैसे आपल्या कृषी अधीक्षक कार्यालयाला आलेले आहेत, परंतु त्याचं काही नियोजन होत नाही आणि त्यामुळे ते शेतकऱ्याला रक्कम मिळत नाही.
सावध कोणाच्या सावधाला
तर यामध्ये थोडंसं आपण कृषी अधीक्षकांशी बोललं तर बरं होईल आणि तो आपल्या शेतकऱ्याला एक न्याय मिळून जाईल. मी यानंतर विनंती करतो की रानमसले गावचे युवक ग्रामपंचायत सदस्य माननीय भैरवनाथ हावळे हे यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय व्यासपीठावरील जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आमचे दैवत आदरणीय बळीराम काका साठे, तसेच आदरणीय या तालुक्याचे या मोहोळ मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार दमदार आमदार माननीय राजभाऊ खरे, तसेच आमचे नेते जितेंद्र बाबा साठे, तसेच आदरणीय उपसभापती माजी जितेंद्र शिलवंत साहेब, तसेच सर्व तालुक्यातील ज्येष्ठ नेते, कोणाचं नाव राहिलं असेल तर दिलगिरी, आणि समोर बसलेले राष्ट्रवादीचे कट्टर कार्यकर्ते, निष्ठावंत कार्यकर्ते, निष्ठावंत मावळे. आज काकांनी इथं आमदार साहेबांचा सत्कार आयोजित केलेला, पण खऱ्या अर्थानं हे निवडणूक बघितले तर तुम्ही प्रत्येक गावात अशी ग्रामपंचायतला सुद्धा एवढी टक्कर होत नाही, त्या पद्धतीची निवडणूक ह्या विधानसभेची निवडणूक ग्रामपंचायतीपेक्षा सुद्धा कट्टर निवडणूक झाली आणि मतदानही प्रत्येक गावात 70, 65, 75% मतदानाची सरासरी ह्या इलेक्शनला, कारण विधानसभेच्या इलेक्शनला एवढी टक्केवारी होत नाही, तरी रेस करून मी स्वतः उमेदवार आहे म्हणून लोकांनी असं हातात निवडणूक घेतली होती. ह्याला एकच कारणीभूत आमच्या तर भागात आमदार साहेब काकांवर निष्ठा असल्यामुळे लोक एवढी पडले ना, कारण हा काकांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न होता. ही निवडणूक जरी तुम्ही लढत असला पण ह्या निवडणुकीचं सगळ्यात इथं काकाची प्रतिष्ठा होती. दोन माजी आमदार म्हणजे दिलीप माने, राजन पाटील आणि एक चालू आमदार आणि मोठमोठे अजून छुपे हात काकांना पाडण्यासाठी ह्या तालुक्यामध्ये, आणि काकांना शेवटच्या उतारवयात असं काका हे गबसणारे नेते नाहीत, त्यांना बदनाम करून असं काय तर त्यांना वाटलं होतं ह्या निवडणुकीत काकांना आपण चितपट करू शकतो, पण काकांचा असा काय करारी बाणा आहे, काकांनी कधी स्वाभिमान घाण ठेवलेला नाही. काकांनी जर स्वाभिमान घाण ठेवला असता तर काका आज आमदार झाले असते साहेब. काकांनी स्वाभिमान कुणापाशी घाण ठेवलेला नाही आणि लपूटपणा काकाच्या स्वभावात नाही, नाहीतर कोण नेते आले की लुबरापणा करायचा आणि प्रतिष्ठा मिळवून घ्यायची, त्यामुळे काका आमचे आमदार होऊ शकले नाहीत. पण काका आमदार जरी झाले नसले तरी त्यांचे जे काय आमदार होण्याची जी कामं होते ते तुम्ही त्यांच्या मार्गदर्शनाने आमची तुम्ही कामं पूर्ण करावी ही कळकळीची विनंती आम्ही करतो. आणि आम्ही फक्त काका एकाकी पडल्यामुळे काकांना इलेक्शन पिरियडमध्ये हाताला सलाईन लावलं होतं. काकांनी ज्यांना मुलगा मानलं होतं ती लोकंसुद्धा काकाच्या विरोधात गेली. म्हणून लोकांनी आमच्या तालुक्यामध्ये किती म्हणाल तेवढा पैसा, लाख देऊ का 1.5 लाख देऊ, ग्रामपंचायत सदस्याला लाख रुपयाचा रेट होता यशवंत मानेचा, पण कुणीही पैशाला भुललेलं नाही, फक्त काकाच्या प्रेमापोटी. आणि तुमचं तिकीट आता सांगितलं सगळ्यांनी की तुमचं 288 उमेदवारापैकी दिलेलं तिकीट कापणं ही एकमेव घटना काकांमुळे शक्य झाली. ही काकाची ताकद आहे. म्हणून आमदार साहेब, येणाऱ्या काळात आमच्या भागात पाण्याचा एवढा बिकट प्रश्न आहे. अजूनपर्यंत किती आमदार गेले आणि किती आले, पण पाण्याचा प्रश्न मिटला नाही. गेल्या वर्षी तुम्ही टँकरनं पाणी आमच्या गावाला पुरवला, ह्या वर्षीसुद्धा टँकरची अशीच बोंब उठली आहे. आडाचं पाणी 60-70 कोट खोल गेले, असं शिंदून पाणी काढावं लागतं साहेब. तुम्ही मुरमंचरला गेल्यावर आड आहे निजाम आड, तिथं तुम्ही बघू शकता. म्हणून आमच्या गावाला एक पाण्याची कायमस्वरूपी काय तर तरतूद करावी. जलजीवन मिशन योजना ही कॉन्ट्रॅक्टदारच्या अकार्यक्षमतेमुळे रेंगाळत पडलेली आहे. ही काय आमच्या गावापुरतीच नाही, प्रत्येक तालुक्यातल्या गावात जलजीवन मिशन योजनेचं पूर्णही असं प्रलंबित प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे तुम्ही साहेब शिरापूर उपसा सिंचन योजनेसाठी काय करता येते का ते तुम्ही करावं काकाच्या मार्गदर्शनाखाली. आणि येणाऱ्या काळात लाडक्या बहिणीच्या नादात माझ्या 70 वर्षे 75 वर्षाच्या आजी सनीचे पगारे रखडले साहेब, 5-5 6-6 महिन्याचे पगारे नाहीत, त्याचाही तुम्ही पाठपुरावा करावा. आणि आम्ही तुम्हाला 2-3 वेळा काकांच्या मार्गदर्शनाखाली मशानभूमीसाठी भेटलो होतो, तोही प्रश्न तुम्ही आमचा 70 वर्षापूर्वीचा प्रलंबित प्रश्न आहे साहेब, तोही तुम्ही प्रश्न आमचा मार्गी लावावा ही विनंती करतो. आणि 5 वर्षात ही तुम्हाला म्हणले पाहिजे, जरी ओपन जरी पडलं असलं तरी काकांना म्हणून लोक म्हणले राजा फुला तिकीट द्या, असं तुम्ही काम करावं आणि काकाची मान उंचावी ही मी एक काकाचा कट्टर कार्यकर्ता म्हणून तुम्हाला विनंती करतो आणि तुमचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि सर्वांचं आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैरवनाथ. अतिशय काकांचा मान खाली करण्यासाठी, उतार वयामध्ये काकांना दुःख देण्यासाठी या तालुक्यातील नव्हे तर या जिल्ह्यातील काही मंडळी टपून बसली होती, परंतु त्यांची जी काही इच्छा होती ती इच्छा आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या अतूट परिश्रमानं हाणून पाडली आणि आमदार राजाभाऊ साहेब खरे साहेबांचा विजय या ठिकाणी निश्चित झाला. या ठिकाणी रमाकांत गरड हे रानमसलेचे जे आहेत त्यांनी मनोगत व्यक्त करू इच्छितात, तर मी त्यांना विनंती करतो त्यांनी करावं.
स्वागत समारोहासाठी उपस्थित असणारे आमदार राजभाऊ खरे, मान्य तुतारीचे कार्यकर्ते अख्ख्या उत्तरमधून आणि रानमसल्यामधून 576चा लीड आहे. उत्तरपेक्षा रानमसल्यात मोजकेच मावळे होते फक्त, लय किरकोळ. खडकीर आली वेगळीकड, फक्त 10-5 जणांची टीम होती. मेंबरशिपला ऑफर आली, तुला 1 लाख देतो, 50,000 देतो, रातोरात इकडे, तर पण कोणीही त्या आमिषाला बळी पडलेला नाही. माझा एक 10 वर्षाचा मुलगा आहे, त्याने एक व्हिडिओ केलेला आहे आमदार साहेबाचा निवडणुकीच्या पूर्वी, ते व्हिडिओ दाखवतो.
साहेब साठे यांचे हात बळकट करण्यासाठी राजू ज्ञान खरे या तुतारी वाजवणारा माणूस, आपल्या हक्काचा माणूस, शेतकऱ्यांचा माणूस यांना बहुमताने विजयी करावे. दिसली तुतारी दाबायचं बटन, दिसली तुतारी दाबायचं बटन, दिसली तुतारी दाबायचं बटन.
सर, मग आमच्या इकडे जरा डिपोचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही पत्र मिळाले तुमचं मला, तेवढं पाठपुरावा व्हावा, बाकी दुसरं काय अडचण नाही.
खरोखर अतिशय कार्यकर्त्याचं प्रेम कशा पद्धतीनं असतंय हे काकासाहेब आणि आमदार साहेबांना त्यांनी दाखवलेलं आहे. आणि खरोखर मी आभारी आहे की अशा पद्धतीनं तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये काम झालं आणि म्हणूनच खरोखर हा आपल्याला विजय आज बघता आला आणि आज त्या विजयाचं या सत्कारामध्ये रूपांतर हे करता आलं. मी यानंतर विनंती करतो की आपल्या तालुक्याचे युवा नेते माननीय जयदीपराजे साठे यांना, बाबा बोलणार आहेत, तुमच्यानंतर बोलतील, बाबा निश्चितच बोलणार आहेत आणि त्यांना बोलवणार आहे आम्ही, पण तुमच्या आधी कसं बोलणार आहे, आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या या सत्कार समारंभाच्या निमित्तानं आजचे आपले सत्कार मूर्ती मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आणि एक आवर्जून असा दानशूर आमदार हा उल्लेख करणं अतिशय गरजेचं आहे. असे असणारे आपले राजूभाऊ खरे साहेब, त्याचबरोबर ज्यांच्या शुभ हस्ते आजचा हा सत्कार समारंभ पार पडणार आहे ते आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते, आपणा सर्वांचे दैवत आदरणीय काकासाहेब, त्याचबरोबर आपल्या वडाळा गावचे सरपंच माननीय आदरणीय बाबा, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले की ज्या मंडळींनी ह्या अतितटीच्या निवडणुकीत या आपल्या पक्षासोबत आपल्या गट.